नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. तर 32, 31 आणि 32 साईज हे दोन्ही याला परफेक्ट अशी याची कटिंग होऊन जाईल. तुम्ही 31 साईजला पण हेच माप वापरू शकतात किंवा 32 साईजला पण. तर सगळ्यात अगोदर आपण बघूयात. तर कस्टमरची उंची आहे 13.5, तर आपण 14.5वर मार्किंग करू. 1 इंच आपल्याला जास्त घ्यायचं आहे. आता शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला 5 इंच. तसंच आपल्याला मोंड्यासाठी पण 5च इंच घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट असा ब्लाऊज बसून जातो. 5 इंच घेतले. आता 32चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, 8 येतो. 8मध्ये आपल्याला 2 इंच मिक्स करायचं आहे. ही आपली शिलाई मार्जिन झाली. तुम्ही 1.5 इंच किंवा 2 इंच मिक्स करू शकतात. मी कंपल्सरी 2 इंचच ठेवते. आता हा झाला छातीचा चौथा भाग 8 इंच. आता आपल्याला अर्धा इंच परत एकदा थोडंसं मागं यायचं, जसं मी ही लाईन तुम्ही बघू शकतात. आता मी ही लाईन पूर्ण शोल्डरपासून खाली घेते. आता आपल्याला 1.5 इंचावर पाठीमागच्या भागासाठी एक तिरकी लाईन घ्यायची, एकदम तिरकी घ्या. आता 5 इंचाचा आपल्याला मधोमध काढायचा आहे, म्हणजे 2.5 इंच येऊन जातो. आणि हे दोन्ही आपल्याला जॉईंट करायचे, दोन्हीने आपल्याला तिन्ही पॉईंट आपल्याला जॉईंट करायचे आहेत. तर हे अशा पद्धतीने जॉईंट करा. ते नॉर्मल खाली गेलं तरी काही अडचण नाही. आता त्याच्यानंतर फ्रंट भागाला 1 इंचावर, 1 इंचावर पण आपली एक मार्किंग झाली आणि त्याच्यानंतर आपण अशा पद्धतीने जॉईंट करणार आहोत. आता गळा घ्यायचा आहे आपल्याला 2.25 इंचाचा. गळा आपण 2.25 इंचाचा घेतला. आता हा पाठीमागचा भाग आहे, तर पाठीमागचा गळा आपण घेऊया 8.5 इंचाचा, म्हणजे शिवून 8 इंच होऊन जातो. कस्टमरला जास्त मोठा नको आहे. वरती 2.25 घेतला तर खाली मी 2.5 इंच घेतले. आणि त्याच्यानंतर आपण याला गोल आकार देऊ, कारण गोल गळ्याचाच ब्लाऊज आहे हा. आता कस्टमरचा कंबर घेर आपण बघूयात. कंबर घेर 6.25 येते, चौथा भाग, आणि त्याच्यामध्ये 2.5 इंच मिक्स करायचं आहे. 1 इंच आपला टक्ससाठी जातो आणि 1.5 इंच आपले शिलाई मार्जिन राहून जाते. तर बघू शकतात 1 इंच आपला टक्ससाठी हा आपण काढून टाकू आणि नंतर हा पॉईंट आपण याला देऊन जोडून घेऊ. अशा पद्धतीने हा झाला आपला पाठीमागचा भाग रेडी. आता हा झाला आपला पाठीमागचा भाग. तर याला आहे तसं आपण याची कटिंग करून घेऊ. जसं आपण आखून घेतले त्यानुसारच आपल्याला याची कटिंग करायची. तर माझ्या चॅनलला जर नवीन असेल तर अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आता हा पाठीमागचा भाग असल्यामुळे आपण पाठीमागचा राऊंड कट केला. हा फ्रंट असल्यामुळे आपण जेव्हा फ्रंट भाग आखून घेणार त्याच्यानंतर आपण तो कटिंग करणार. तर मी जागेवर याला परत पाठीमागच्या भागाने ठेवले. आता हे जसं आहे तसं आपण याला प्रेस करू, म्हणजे आपल्याला सगळं लक्षात येऊन जाईल मापं टाकलेली.
आता जसं आहे मी तसं याला आखून घेणार. ज्या वेळेला जास्त गर्दी असते त्यावेळेला आपण एका कस्टमरचा एक ब्लाऊज कटिंग केल्याच्या नंतर तो ब्लाऊज ठेवून आपण अनेक ब्लाऊज एकदम कट करू शकतात किंवा मग पेपर पॅटर्न ठेवा, म्हणजे आपल्याला कटिंग ही पटकन होऊन जाते. आता हे मला थोडंसं दिसतंय तर मग मी याला पूर्ण खडूने थोडंसं डार्क करून घेणार. हा झाला आपला गळ्याचा पॉईंट. आता फ्रंट गळा आहे 6.5 इंचाचा, शिवून होणार 6 इंचाचा. याला आकार द्या, ज्यावेळेस आपण कटिंग करतो त्यावेळेस अजून छान आकार देण्यात येतो. आता आपल्याला काय करायचं आहे, 1 इंच आपण जास्त खाली घेऊ. हा झाला प्रिन्सेससाठी पॉईंट. हर एकाला आपण 1 इंच जास्त घेतोय. हा इथं आपल्याला जोडून घ्यायचा आहे. आपण इथपासून आपण हुकलूक पट्टी ठेवू, जेवढा आपण शिवण्यामध्ये कपडा गुंतवतो. जसं मी तुम्हाला अजून एक लाईन आखून ठेवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल का आपण किती कपडा जास्त ठेवलाय, म्हणजे जेवढा आपण शिवण्यासाठी गुंतवतो तेवढंच आपण खाली ठेवलंय. आता आपल्याला इकडच्या लाईनपासून घ्यायचं 3 इंचावर 32 छातीला आणि वर आपल्याला मग 3 इंच घेतल्याच्या नंतर ह्या लाईनला जोडून घ्यायचं आहे. वरून टक्स पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला 9.5 इंचावर, 9.5 घ्या किंवा 10 इंचावर घ्या, काही हरकत नाही. कस्टमरच्या उंचीनुसार पण हा टक्स पॉईंट येऊन जातो. आता आपल्याला इथं घ्यायचं आहे 1.5 इंच, 30-31 छातीला हे 1.5 इंच माप कंपल्सरी ठेवा. 32 छातीपर्यंत ठीक आहे, 1.5 इंच जास्त आपल्याला मध्ये फुगा नको आहे, व्यवस्थित फिटिंग बसणार नाही. आता आपण हा पॉईंट आपण कुठं जोडलाय, खालच्या बाजूला जोडलाय, वरती जोडला नाही. ज्यावेळेस आपण प्रिन्सेस जोडतो त्यावेळेला कपडा कमी पडू नये त्याच्यासाठी आपण हे 1 इंच जास्त घेतले. आता आपण याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि ही लाईन आपण इथं जोडून घेणार. तर बघू शकतात 32 छातीचा हा ब्लाऊज आहे. आता ही जी आपण 1 इंच जास्त लाईन घेतली ती आपण क्रॉसमध्ये घ्यायची. आता हे क्रॉस आपण कुठं केले नीट लक्षात घ्या. हे जे 2 पॉईंट आहे ह्या पॉईंटपासून इथं क्रॉस घेतले आणि ह्या पॉईंटपासून आपण इकडं क्रॉस घेतले. आता आपण याची कटिंग करणार आहोत. कमी वेळामध्ये ब्लाऊज कटिंग कशी झाली पाहिजे.
एकदम परफेक्ट असा हा ब्लाऊज फिटिंगला येऊन जातो. जे माझ्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी अगोदर जुने व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे लक्षात येईल का आपण कशा पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करतोय. आता हा उरलेला जेवढा कपडा आहे तेवढा आपण काढून टाकू. शिवण्यापुरताच आपण कपडा ठेवला याच्यामध्ये. तर ही झाली आपली 32 साईज. तर पाहू शकतात अशा पद्धतीने 32 साईजचा हा ब्लाऊज जवळजवळ पूर्ण कटिंग झालाय. आता आपण बघूयात बाही कटिंग, म्हणजे आपल्याला एका ब्लाऊजची पूर्ण माहिती भेटून चालते. आता आपण काय करणार आहोत, सगळ्यात अगोदर हर एक ब्लाऊजमध्ये सांगते का आपण ज्यावेळेस बाही कटिंग करतो तर आपण मोंढ्याचं माप कसं काढतो किंवा घडी आपली किती आली पाहिजे. जवळजवळ ही 7.25 जरी धरलं तरी चालते. आता 7.25 आपल्याला किती मिक्स करायचे, 7.25मध्ये आपण किती मिक्स करणार आहोत, 1.5 इंच. 7.25 इथपर्यंत आलं आणि 1.5 इंच म्हणजे ही घडी एकदम परफेक्ट आहे, काही अडचण नाही. आता बघू शकतात हा डबल कपडा आहे, आपल्याला बाहीला हात शिलाई करायची नाही. तर बाही 3 इंचाची होती तर आपण किती घेतले मग हे माप जवळजवळ 6-7 इंचाचं घ्यायला पाहिजे, म्हणजे 3 आणि 3 6 आणि अर्धा 1 इंच. तर आपण एकदा फोल्ड करून बघू शकतात. परत मी एकदा फोल्ड केलं, आपल्याला 3 इंचाची बाही लागते तर आपण अर्धा इंच शिवण्यासाठी घालवायचे. तर आपण बघू शकतात मी एकदा असं फोल्ड केले आणि परत एकदा मी ही घडी अशी घालते. आता दंड घेर जेवढा आहे मी परत एकदा 3.5 वर मार्किंग करून घेणार. का ह्या बाहीला आपण हातशिलाई नाही केली तरी चालतंय. ही एवढी 3 इंचाची बाही आहे. आता हिला मी पुढं एक शिलाई मारून घेणार. आता जवळजवळ 4.75 इंच याचा दंड घेर आहे. मी परत एकदा बघते, 4.75 याचा दंड घेर आहे. आपण 5 इंच ठेवू जरा वेळासाठी आणि 2 इंच आपण शिलाई मार्जिन ठेवू. तर अशा पद्धतीने आपण याची कटिंग करून घ्यायची. तर मी तुम्हाला बाही कटिंग केल्याच्या नंतर दाखवतोय का आपल्याला हातशिलाईचा वेळ हा जरी आपल्याला नाही राहिला तरी काही अडचण नाही, कमी वेळामध्ये पण आपण हा ब्लाऊज एकदम व्यवस्थित फिटिंग करू शकतो. तर हे बघा डबल फोल्डमध्ये अशी बाही तयार झाली. तर बघू शकतात याला अजिबात गरज पडत नाही हातशिलाईची, हा भाग पूर्ण टोटल खाली येतो. अशा पद्धतीने ही बाही कटिंग झाली. आता ही एकावर एक ठेवून आपण याला आकार देऊन घ्यायचा आहे का ज्यावेळेस आपण जोडतोय त्यावेळेला. तर आपण इथे लगेच आकार देऊन घेऊ.
याच्यासाठी जास्त कपडा आणि छोटं माप असेल तर होऊन गेला 80 पॉईंटमध्ये. अशा पद्धतीने बाई तयार झाली. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.